आपल्या हिंदू धर्मात एकादशीचा दिवस विशेष दिवस मानला जातो. चैत्र शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असे म्हटले जाते. कामदा एकादशीचे व्रत दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला केले जाते. या वर्षी हे व्रत शुक्रवारी 19 एप्रिलला असणार आहे. हे व्रत श्रीहरी विष्णू भगवंतांना समर्पित आहे. या दिवशी व्रत केल्यास श्रीहरी विष्णू भगवंत प्रसन्न होतात असे मानले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांचे यथायोग्य पूजन केल्याने भक्ताला ऐश्वर्य आणि समृद्धी प्राप्त होते. याशिवाय या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन केल्यास सर्व संकटांपासूनही आपल्याला मुक्ती मिळते. कामदा एकादशीच्या दिवशी व्रत ठेवणे आणि काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. एकादशी तिथीची सुरुवात 18 एप्रिलला संध्याकाळी 5:21 होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 एप्रिलला संध्याकाळी 7:56 एकादशी तिथी संपणार आहे. उदय तिथीनुसार 19 एप्रिलला एकादशीचे व्रत केले जाणार आहे. यावेळी या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, त्यामुळे ही तारीख अत्यंत शुभ मानली जात आहे. कामदा एकादशीच्या दिवशी सकाळी 5:51 ते सकाळी 10:57 रवियोग असणार आहे. त्यानंतर सकाळपासून ते रात्री 1:45 वृद्धियोग असणार आहे. तर पहाटेपासून तर सकाळी 10:57 पर्यंत मघा नक्षत्र असणार आहे. कामदा एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी स्नान करावे, पिवळे वस्त्र परिधान करावे आणि दुधात केशर मिसळून त्या दुधाने श्रीहरी विष्णू भगवंतांना अभिषेक करावा. असे केल्यास साधकाला आर्थिक संकटापासून मुक्तता मिळते. या दिवशी सर्वजण श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करतात आणि कामदा एकादशीच्या व्रताची कथा ऐकतात. या व्रताचे पालन केल्यास व्यक्तीची कार्ये सफल होतात. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या कृपेने व्यक्तीच्या पापांपासून त्याला मुक्तता मिळते आणि त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. चला तर जाणून घेऊयात कामदा एकादशीची कथा. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले, चैत्र शुक्ल एकादशी व्रताचे महत्त्व काय आहे, त्या व्रताचा महिमा आणि पद्धत काय आहे? यावर श्रीकृष्ण भगवंत म्हणाले की चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी असे म्हटले जाते.
या व्रताने मनुष्याच्या पापांचा नाश होतो, त्याला जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता मिळते. कामदा एकादशीची कथा. भोगीपूर राज्यावर राजा पुंडरीक याचे राज्य होते. त्याचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर यांनी परिपूर्ण होते. त्याच्या राज्यात एक प्रेमळ जोडपे राहत होते. त्यांची नावे ललित आणि ललिता होती. दोघांचे एकमेकांवर अतिशय प्रेम होते. एके दिवशी राजा पुंडरीकाच्या दरबारात ललित सहकारी कलाकारांसोबत गीत संगीताचा कार्यक्रम सादर करत होता. त्याने मध्येच ललिताकडे पाहिले आणि त्याचा आवाज गोंधळला. सभेत उपस्थित सेवकांनी राजा पुंडरीकला याची माहिती दिली. यावर संतप्त होऊन राजा पुंडरीकाने ललितला राक्षस होण्याचा शाप दिला. शापामुळे ललित राक्षस झाला आणि त्याचे शरीर 8 योजनांचे झाले. आता तो जंगलात राहू लागला. पत्नी ललिता जंगलात ललितच्या मागे धावत असे. राक्षसी असल्याने ललितचे जीवन अत्यंत क्लेशदायक बनले होते. एके दिवशी ललिता विंध्याचल पर्वतावर गेली. तेथे शृंगी ऋषींचा आश्रम होता. ललिताने शृंगी ऋषींना नमस्कार केला आणि आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. शृंगी ऋषी म्हणाले की तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कामदा एकादशीचे व्रत करा आणि त्या व्रताचे मिळालेले पुण्यफळ तुमच्या पतीला अर्पण करा. या व्रताच्या पुण्यपूर्ण परिणामाने तुमचा पती राक्षसी योनीतून बाहेर येईल. पुढच्या वर्षी चैत्र शुक्ल एकादशीचे व्रत आले तेव्हा ललिताने शृंगी ऋषींनी सांगितलेल्या नियमानुसार कामदा एकादशीचे व्रत केले आणि श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन केले. दिवसभर काहीही खाल्ले नाही. रात्रीच्या वेळी जागरण केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारणे करण्यात आले आणि या व्रताचे पुण्य पती ललित यांना मिळावे म्हणून भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांची प्रार्थना केली. ती म्हणाली की माझे कामदा एकादशीचे पुण्य माझ्या पतीला अर्पण व्हावे म्हणजे ते राक्षसी योनीपासून मुक्त होतील. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या कृपेने ललित राक्षसाच्या योनीतून मुक्त झाला. पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. एके दिवशी स्वर्गातून एक विमान आले आणि ते दोघेही त्यावर बसून स्वर्गात गेले. अशी ही कामदा एकादशीची कथा सांगितली जाते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.